नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
सध्या संपूर्ण देशामध्ये आठवा वेतन आयोगाबाबत जोरदार चर्चा सुरू आहेत. देशभरातील केंद्रीय सरकारी कर्मचारी, संरक्षण कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी केंद्रातील सरकारने आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेला मान्यता दिली आहे. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी पूर्ण होत असून यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. आता लवकरच आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना होणार आहे. दरम्यान हा आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून प्रत्यक्षात सरकारी कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. त्यामुळे आता अनेकांच्या माध्यमातून आठवा वेतन आयोगाचा लाभ नेमका कोणाला मिळणार असा प्रश्न हा उपस्थित झाला जातोय. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यानंतर वेतन आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान वेतन हे अठरा हजार रुपये इतके आहे, जे एक्केचाळीस हजार रुपये ते एक्कावन्न हजार चार.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.